त्या घराला बघायला पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी जात होते. तुझं वय एक वर्षाचं होतं, तुझं वय एक वर्षाचं होतं. तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवात, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवात, हे तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुला घेऊन जात होते तुझ्या आजीला भेटवण्यासाठी, तुझ्या आजोबाला भेटवण्यासाठी, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी, माहेरचं घर, माहेरचं घर तुला दाखवण्यासाठी हे जात होते. मग मी तुला सुद्धा घेऊन जात होते. पण आता पण आता वर्षातून एकदा सुद्धा, वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही. कारण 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 वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही. पुन्हा पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा मी एसटीतून खाली उतरत होते, ए पंचवीस वर्षापूर्वी मी एसटीतून जेव्हा खाली उतरत होते, घराच्या दिशेने धावत होते बघ. कधी एकदाच घर जवळ येत आहे, कधी एकदाची आई समोर येते, आईला मी कडकडून मिठी मारते, बापाच्या गळ्यामध्ये मी कधी एकदाची पडते. ए ए एसटीतून उतरल्यानंतर मी घराच्या दिशेने धावत होते बघ. आणि घर जसं माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये यायचं, घर जसं माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये यायचं, हरणासारखी पावलं मी उचलत होते बघ, हरणासारखी पावलं मी उचलत होते. कधी एकदाच्या आईच्या गळ्यात पडते, कधी एकदाच्या बापाच्या गळ्यात पडते, कधी एकदाची घरामध्ये शिरते आणि माझ्या त्या बालपणीच्या वस्तूला हात लावून ढळा ढळा मी रडते. हे पोरा, मी हरणासारखी पावलं उचलत होते आणि माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर बघायचं आणि त्या घराच्या अगोदर मला घराचं अंगण दिसायचं आणि त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसायचं. पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसायचं आणि अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसलं की मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे, माझा बाप घरामध्ये आहे. कारण माझं बालपण तसंच गेलं पोरी, माझं बालपण तसंच गेलं. हे पोरी, ए तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून घरी मी येत होते ना ग, तिन्ही सांजला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते ना पोरी, हे पोरी, बापाचं चप्पल अंगणात बघितलं की मी पळत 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 घरात शिरत होते बघ. आणि बापाला बापाला म्हणत होते, आबा आबा उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय, आबा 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 मला उद्या हे पाहिजे, आबा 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 मला उद्या ते पाहिजे आबा. माझा बाप मला जवळ घ्यायचा पोरी आणि मला म्हणायचा, अगं सकाळची शाळेला गेलेस, भूक लागली असेल पोरी, काहीतरी खाऊन तरी घे की ग, काहीतरी खाऊन तरी घे. हे लग्न झालं, सासरी गेले, सासरवरून जेव्हा माहेरी आले, एसटीतून खाली उतरले की धावत धावत मी घराच्या दिशेने धावत होती. घराच्या अगोदर मला माझ्या घराचं अंगण दिसायचं, अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं. मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे. मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक देत होते, आबा. आणि मग जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून बाहेर यायचा पोरी, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि हळूच मला माझ्या कानामध्ये माझा बाप विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? तेव्हा मी माझ्या बापाला मिठी मारत सांगत होते, आबा सगळं काही ठीक आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. हातातल्या पिशव्या घेत लहान मुलासारखा माझा बाप अंगणातून माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, पोर आले की आपली. मग जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची, हातामध्ये एक तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा, मला जवळ बोलवायची, भाकरीचा तुकडा तांब्यामध्ये बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची आणि मला हळूच म्हणायची, पोरी गाल पुढं कर की ग. आणि मग मी गाल पुढं केलं की आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडायची आणि मला म्हणायची, पोरी चल की ग घरात, पोरी चल की ग घरात. पोरी पंचवीस वर्षानंतर आता वर्षातून एकदा जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगणही तेच आहे. ए पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण सुद्धा तेच आहे पोरी, पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी आता हाक दिली आबा, तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप आता उठून बाहेर येत नाही पोरी, माझ्या हातातल्या पिशव्या घेत नाही आणि माझ्या कानात मला आता हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस का पोरी, कशी आहेस, कशी आहेस का पोरी, कशी आहेस, कशी आहेस का पोरी. माझा बाप आता अंगणातून माझ्या आईला हाक देत नाही, माझा बाप आता अंगणातून माझ्या आईला हाक देत नाही.
आईच्या हातातला आता तांब्या मला दिसत नाही, भाकरीचा तुकडा सुद्धा आता दिसत नाही, आणि आईची बोट आता माझ्या गालावरून फिरत नाही पोरी, माझ्या गालावरून फिरत नाही पोरी, माझ्या गालावरून फिरत नाही पोरी. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, दोन पावलं उचलून जेव्हा मी घरामध्ये प्रवेश करते ना ग, भिंतीवरती बापाचा फोटो दिसतो, काळीज माझं चर्र करत बघ पोरी, काळीज माझं चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेतला असता तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना एखादा घास या मुखानं जर बापाला भरवला असता तर किती बरं झालं असतं. पोरी, आज लाखो रुपये आहेत ग तुझ्या बापाकडे आणि माझ्याकडे. अखंड शहराला पंचपक्वानाचं जेवण आम्ही घालू शकतो बघ पोरी, पण एखादा घास जर मी माझ्या बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस? ए आला श्वास गेला श्वास जीवा तुझा तंतरा, आला श्वास गेला श्वास जीवा तुझा तंतरा, जगण मरण एका श्वासाचा अंतर. पोरानो, आजच्या या विचार मंचावर मी तुला सांगतोय बघ पोरा, हे बघ, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासावरती प्रेम करा पोरानो. एकदा का श्वास निघून गेला, फोटोवरचा बाप खाली येऊन तुला मिठी नाही मारणार पोरा. फोटोवरचा बाप तुला कपड्याच्या दुकानात नाही घेऊन जाणार पोरा. हे बघ, हे पोरी, उद्या डॉक्टर होशील, उद्या इंजिनियर होशील, उद्या वकील होशील, उद्या डॉक्टर होशील, उद्या इंजिनियर होशील, उद्या वकील होशील, उद्या करोडो रुपये कमावशील, पण ते करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी ओतलेस आणि ते करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी ओतलेस तरी तो तिरुपती आणि तो शिर्डीचा साईबाबा तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार बघ. म्हणून पोरा सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरी.
आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझं एकच मंदिर आहे, ज्या मंदिराचं नाव शाळा आहे पोरी, ज्या मंदिराचं नाव शाळा आहे. बघ, मन, मनगट आणि बुद्धी हेच माझ्या स्वामीजींनी सांगितलं पोरानो. पण पोरानो तुम्हाला हेच कळना झालंय. जग सगळं तुम्ही मुठीमध्ये घेतलं पोरानो, जग सगळं तुम्ही मुठीमध्ये घेतलं, हे सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं, पण ज्या आई बापानं तुम्हाला जग दाखवलं त्या आई बापाला मात्र पायाखाली घेण्यासाठी या एकविसाव्या शतकामध्ये तुम्ही तयार झाला पोरानो. हे पोरा, पोरा, हे तुला अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव काय माहिती आहे पोरा? ए कोणता हिरो कोणत्या हिरोईन बरोबर लग्न करणार हे तुला माहिती आहे? ए कोणता हिरो कोणत्या हिरोईन बरोबर लग्न करणार हे तुला माहिती आहे पोरा? ए कोणत्या हिरोईनचं कोणत्या हिरोईन बरोबर प्रेम आहे हे तुला माहिती आहे पोरा? कुठल्या क्रिकेट टीमनं किती रना काढल्या, कोणी कसा बॉल टाकला, कोणी कशी बॅटिंग केली हे सगळं तुला माहिती आहे पोरा. हे पोरा, पण माझा बाप, माझा बाप माझ्यासाठी पावसामध्ये भिजला, माझा बाप माझ्यासाठी उन्हामध्ये तापला, माझा बाप माझ्यासाठी थंडीमध्ये कुडकुडला, माझा बाप माझ्यासाठी उपाशी राहिला पण मला पोट भरून अन्न खायला लागलं, माझा बाप माझ्यासाठी नागडा उघडा राहिला पण माझ्या अंगावर चांगला कपडा चढवला. हा बाप मात्र पोरा तू विसरून गेलास पोरा, हा बाप मात्र तू विसरून गेलास. हे बघ, या एकविसाव्या शतकामध्ये पोरानं तुम्ही सगळं जग मुठीत घेतलं. दोनच मिनिटात दहा मिनिटात व्याख्यान संपवतो. आम्ही नालायक निघालो, आम्ही उरपाट्या काळजाचं निघालो. हे बघ, या एकविसाव्या शतकामध्ये पोरानं सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं. तुझ्या हातामध्ये सोशल मीडिया आला, तुझ्या हातामध्ये विज्ञान आलं, तुझ्या हातामध्ये मोबाईल आला, फेसबुक आला, इंटरनेट आलं, इन्स्टा आलं, युट्यूब आलं, सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं. साता समुद्रा पलीकडे अमेरिकेत काय चाललंय तुला इथं बसून कळतं बघ, मुंबईमध्ये काय चाललंय तुला इथं बसून कळतं बघ. तुझा मित्र एखाद्या शहरामध्ये राहत असेल, त्याची आठवण आली तर व्हिडिओ कॉल लगेच करतेस बघ, आपल्या मैत्रिणीशी तासन तास गप्पा मारतेस बघ. पोरी, हे पोरी, हे या एकविसाव्या शतकामध्ये लेकरांनो तुम्ही सगळं जग मुठीत घेतलं, पण पोरी काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता. काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता आणि तो एकशे दोन ताप अंगावर काढत त्या माऊलीनं मला शाळेसाठी डबा करून दिला. ही आई मात्र पोरानं तुम्ही विसरत चालला पोरानं, ही आई मात्र तुम्ही विसरत चालला. त्या माऊलीच्या अंगात एकशे दोन ताप असतो तरी सुद्धा ती माऊली उठते आणि तुला डबा करून देते, कारण तिला कळतं जर आज मी डबा नाही करून दिला माझ्या लेकराला तर दिवसभर माझं लेकरू दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल म्हणून ती माऊली, पोरानो, म्हणून ती माऊली सकाळी उठते, एकशे दोन ताप अंगावर झेलत सारा तुला डबा करून देते. ही आई मात्र तुम्ही विसरू लागला. ए, ए पोरी, काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता. माझ्या बापाची कंबर दुखत होती, माझ्या बापाचं डोकं दुखत होतं, माझ्या बापाला भयानक ताप आलेला होता. काल रात्रभर माझा बाप झोपला नाही.